तर Rahul Gandhi म्हणतात पत्रकार मोदीचे गुलाम आहेत. काय म्हणतात?
खरं म्हणजे आपल्याला राग यायला पाहिजे. मी तर म्हणतोय की आपण मला विचारण्यापेक्षा पत्रकारांचा अपमान म्हणजे राज्यघटनेच्या चौथ्या स्तंभाचा अपमान आहे. खरं तसं असेल तर हा अपमान कधीही सहन कुणीही करून घेऊ नये. प्रत्येक वेळी त्याने वेगवेगळ्यांचा अपमान केलेला आहे. राजकारणात आम्हाला काय म्हणतो ते चालतोय, पण पत्रकारांना का म्हणून, म्हणजे पत्रकाराने का, पत्रकारांचा काय दोष आहे? ह्या त्याने सदोदित अशा पद्धतीने त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. Thank you.
आश्वासन दिले आहे.
साहेब, आश्वासन इथले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देणार आहेत. मी फक्त त्यांना आव्हान करण्यासाठी इथं एवढ्यासाठी आलेलो आहे. जर स्टेबल गव्हर्नमेंट असेल, डबल इंजिनचं सरकार असेल आणि उद्योगांसाठी वातावरण चांगलं असेल तरच उद्योग येऊ शकतात. आणि अकोल्यासारख्या शहरासाठी म्हणजे महायुतीने जे चांगल्या पद्धतीनं एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजीने ह्यांच्या काळात और पहिल्या देवेंद्रजीच्या काळामध्ये टेक्स्टाईल पॉलिसीसारखा उद्योग जो अकोल्यामध्ये आणलेला आहे, which is a good for them. इथं आपण बघतोय की ॲग्रो बेस्ड इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे त्यांचे काही विषय GST related होते. Being a GST council member मी त्यांना एवढं आश्वासन दिलेलं आहे की त्यांचे GST related विषय हे 100% येत्या काळामध्ये सुटतील एवढा विश्वास आहे, कारण ते already it is in under discussion. त्यामुळे मी त्यांना एवढा आश्वस्त करू इच्छितो की आपली महायुतीचे सरकार या ठिकाणी चांगलं एक एन्व्हायरमेंट या ठिकाणी उद्योगांसाठी डेव्हलप करेल, नवीन उद्योजक या ठिकाणी तयार व्हावेत म्हणून, आणि केंद्र आणि राज्य सरकारकडनं त्यांना पूर्ण ते सहकार्य सगळ्या बाबतीत, म्हणजे infrastructure development, human resource development and in taxations हे सगळं मिळेल एवढं मी आश्वासन देतो.
भाजपने अनेक योजना सुरू केल्या आहेत, मजूर मिळत नाही हे सत्य आहे.
हे बघा, योजना सुरू केल्या म्हणून मजूर मिळत नाही असं कधी नाहीये. फक्त त्या मजुरांना चांगल्या त्यामुळे आमचे प्रमोदजी हे उद्योजक आणि मजूर किंवा लोक ह्यांच्यामध्ये एक चांगलं समन्वय घडवून आणतात. आणि एखादी योजना सुरू केली म्हणजे तो मजूर कामावरती जाणारच नाही असं काही नाहीये. म्हणजे लाडली बहना सुरू झाली, 1,500 रुपये, त्या एका महिन्याला 15,000 रुपये पगार मिळू शकतो, मग तो का नाही? त्यासाठी चांगलं स्किलिंग आणि एखादं वातावरण चांगलं निर्माण करण्याची गरज असते. तेही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उद्योग आघाडीच्या मार्फत सुरू आहे. आणि एक कन्सेप्ट म्हणजे ज्याला आपण स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग म्हणतोय, कारण आजच्या युवकांना जोपर्यंत आपण स्किल्ड करत नाहीये तोपर्यंत तो कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये कामाला जाण्यासाठी तयार होत नाही. म्हणून एखाद्या चांगलं वर्क कल्चर डेव्हलप करणं, म्हणजे लाडला भाऊ हे जरी नाव जरी दिसलं असेल तर त्या लाडला भाऊ या योजनेच्या अंतर्गत स्किलिंग हा कन्सेप्ट आहे. मुळात या ठिकाणचा एखादा वर्क कल्चर डेव्हलप व्हावा, मुलाने घरी न बसता म्हणजे कामाला जावं आणि एखादी आपली स्किलिंग अपडेट करावं, यासाठी लाडला भाऊ ही योजना आहे. म्हणून येत्या काळामध्ये चांगला स्किल वर्कफोर्स महाराष्ट्रामध्ये तयार होईल और सगळ्या उद्योगांसाठी चांगला स्किल लेबर मिळेल याचं मी आश्वस्त करतो.
महाराष्ट्राला गोवाकडून भविष्यात उद्योग उभारणीसाठी काही मदत तुमच्याकडून? महाराष्ट्राला गोवाकडून भविष्यात उद्योग उभारणीसाठी काही मदत तुमच्याकडून?
गोवा हे एकदम छोटं राज्य आहे, उलट गोव्यालाच महाराष्ट्राकडून मदत व्हायला पाहिजे.
नाही, एक शिफारस कराल सर तुम्ही आमच्या इथे टेक्स्टाईल पार्कसाठी इथे अकोल्यात काही असा उद्योग येता येईल का मोठा?
<laughs> मी एवढंच सांगेन की अकोल्यासाठी मी मुद्दामून एकनाथजी शिंदे असेल की आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असेल यांच्याकडे बोलून अकोल्यासाठी मुद्दामून टेक्स्टाईल पार्क असेल किंवा चांगला एखादी ॲग्रो बेस्ड इंडस्ट्री असेल सेपरेटली ते आणण्यासाठी किंवा त्यांना देण्यासाठी विशेष प्रयत्न करेल. आपले स्थानिक लीडर्स किंवा इथले आमदार हे आहेतच, म्हणजे ते प्रयत्न करतीलच, पण ॲज अ मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजीकडून खास करून मी हा विषय बोलेन.
इथे काही मोठे उद्योग आले होते, परंतु उद्योग पळवले गेले. नेमकं त्या संदर्भात आपण काही शिफारस करणार आहे का?
हे बघा, आत्ता मी या विषयावरती काही बोलू शकत नाही, पण एकदा सरकार आल्यानंतर परत या ठिकाणी चांगले उद्योग येईल एवढं आश्वासन मी देऊ शकतो.
तर महाराष्ट्र गोवा जोडणारे रस्ते अनेक खराब आहेत.
महाराष्ट्र गोवा जोडणारे रस्ते हा कॉन्ट्रॅक्टर फेल्युअर असल्या कारणाने म्हणजे मुंबई गोवा रोड हा कंप्लीट होऊ शकला नाही, पण येत्या वर्षभराच्या कार्यकाळात तो कंप्लीट होईल आणि बाकी जोडणारे रस्ते जे आहेत हे ऑलमोस्ट घ्यायला लागलेत, काही कर्नाटकच्या हद्दीत आहेत ते मात्र फक्त राहिले.